हॅलो फ्रेंड्स, रोजच्या कामातून स्वतःसाठी टाईम करणे हे आपण हाऊसवाईफला तर शक्य नसते, पण महिन्यातून एक तास तरी आपण स्वतःसाठी नक्की काढू शकतो. डेली स्किनची काळजी घेणे, आपली स्वतःची काळजी घेणे हे तर आपल्याला शक्य नसते, पण महिन्यातून एकदा तरी आपण स्वतःची काळजी घेऊ शकतो, स्वतःच्या स्किनची काळजी घेऊ शकतो. काही स्त्रिया तर डेली मॉइश्चरायझरसुद्धा अप्लाय करत नाही. तर आज मी एक अशी ट्रिक सांगणार आहे की ज्यामुळे एका तासातच तुमची स्किन खूप ग्लो करेल आणि हा ग्लो तुमचा 2-3 आठवडे तरी नक्की राहील. एक हर्बल ब्लीच घ्यायचं आहे. हे मी ऑलिव्हियाचं ब्लीच यूज करते, खूप छान आहे. महिन्यातून एकदा तुम्ही यूज करू शकता किंवा 2-3 महिन्यातून एकदासुद्धा यूज करू शकता. ज्यांची स्किन जास्त सेन्सिटिव्ह आहे त्यांनी 2 महिन्यातून 3 महिन्यातून एकदा करू शकता, पण ज्यांची स्किन नॉर्मल आहे ते महिन्यातून एकदा करू शकतात हा वाला ब्लीच. आणि हा हर्बल असल्यामुळे काहीच प्रॉब्लेम होत नाही. याच्यामध्ये एक क्रीम असते आणि ही एक पावडर असते. पावडरला ॲक्टिवेटर असं म्हणतात आणि ही क्रीम असते. ती क्रीम आपल्याला फक्त चेहरा आणि नेकसाठी यूज करायची असेल तर 1 टीस्पून इनफ असते आणि जर तुम्हाला बॅकला पण यूज करायचं असेल तर थोडं जास्त घ्या. तर ती क्रीम आणि ती ॲक्टिवेटर पावडर एक मिक्स करायची आहे चांगली. ॲक्टिवेटर पावडर तुम्हाला फक्त दोन पिंच ऑफ यूज करायचे, म्हणजे 2 चिमूटभर ॲक्टिवेटर पावडर 1 टीस्पून क्रीममध्ये यूज करायचं आहे. छान असं मिक्स करायचं आहे आणि फेसवर अप्लाय करायचं आहे. फेसवर आपल्याला ब्लीच नोजपासून अप्लाय करायचं आहे. पहिला नोजला लावायचं आहे, त्यानंतर चिकला लावायचं आहे. चिक म्हणजे जर नोजच्या बाजूची स्किन असते ना तिथून इयरपर्यंत लावायचं आहे. त्यानंतर फेसला लावायचं आहे पूर्ण. पण आयब्रोच्या केसांना बिलकुल पण टच होऊ द्यायचं नाही आहे आणि डोळ्याच्या जे वर्तुळाकार जागा असते त्यालासुद्धा ही क्रीम लावायची नाही आहे. आणि प्लस तुमच्या अंगावर जी पण ज्वेलरी असेल ती काढून ठेवायची आहे. गोल्डची किंवा नकली असेल ती, आर्टिफिशियल असेल तीसुद्धा काढून ठेवायची आणि त्यानंतरच हे ब्लीच अप्लाय करायचं आहे. आणि हे ब्लीच जे आपण यूज करणार आहे ते प्लॅस्टिक किंवा काचेचे भांडंच हे सगळं करण्यासाठी यूज करायचं आहे. स्टील वगैरेचं कोणतंही भांडं यूज करायचं नाही आहे. तर अशा प्रकारे ही क्रीम आपल्याला अप्लाय करायची आहे पूर्ण फेसवर. त्यानंतर 15 मिनटं असंच लावून वेट करायचं आहे. 15 मिनटानंतर पुन्हा एकदा फेसवर असा हात फिरवायचा आहे. पूर्ण ब्लीच जे पुन्हा स्प्रेड करायचं आहे, कारण म्हणजे कसं ते ब्लीच जे आपण लावतो ना ते फुगून थोडंसं पुन्हा वरती येतं, तर त्याला आपल्याला पुन्हा सेट करायचं आहे 15 मिनटांनी. त्यानंतर 20 मिनटांनी आपल्याला हे ब्लीच वॉश करायचं आहे.
तर हे बघा, हे आता मी ना 15 मिनटं झाली आहे, तर मी एकदा पुन्हा ब्लीच चेक करते आणि स्प्रेड करून घेते. त्यानंतर 20 मिनिटांनी अशा प्रकारे आपल्याला हे ब्लीच व्यवस्थित झालं आहे का ते चेक करायचं आहे. जर तुमच्या अप्पर लिपचे केस गोल्डन झाले असतील किंवा इयर्सच्या इथले केस गोल्डन थोडेसे झाले असतील तर समजायचं की आपलं ब्लीच झालं आहे. त्यानंतर एक सॉफ्ट कपडा घ्यायचा आहे. त्यानंतर एक सॉफ्ट कपडा घेऊन किंवा तुमच्याकडे जर स्पॉन्ज असेल तर क्लीन असा स्पॉन्ज किंवा सॉफ्ट कपडा घेऊन किंवा रुमाल वगैरे घेऊन आपल्याला हे ब्लीच क्लीन करून घ्यायचं आहे. स्वच्छ पाण्याने हे आपल्याला क्लीन करायचं आहे आणि नॉर्मल हँडनेच हे रिमूव्ह करायचं आहे, जास्त प्रेस नाही करायचं आहे आणि कपडाही सॉफ्ट असला पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर हे असं ब्लीच क्लीन करून घ्यायचं आहे. नंतर पुन्हा ते पाणी चेंज करून पुन्हा फ्रेश पाणी घेऊन आपल्याला हे व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. आपल्या आयब्रो किंवा डोळे ह्याला हे लागता कामा नये. हे ब्लीच लावल्यावर थोडंसं तुमच्या चेहऱ्याला चुरचुरेल, म्हणजे थोडंसं जळजळ होईल, जास्त होत नाही, थोडंसं होईल. जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्त जळजळ होते तर क्लीन केल्यावर थंड पाणी, फ्रीजचं थंड पाणी घ्या आणि त्याने तुम्ही फेस वॉश करा. तर हे बघा, ब्लीचनंतर हा स्किनचा फरक. तर फक्त मी फेस वॉश केला आहे आणि हे स्किनमध्ये शाईन दिसायला लागली आहे. <coughs> तर हे बघा, अशा प्रकारे ही स्किन शाईन करायला लागते. जसं तुम्ही टर्न व्हाल तसं तुमची स्किन शाईन करेल. हे फक्त ब्लीचचा इफेक्ट आहे आणि हा इफेक्ट तुम्हाला 2-3 आठवडे तर आरामात राहतो. त्यानंतर आपल्याला फेस पॅक यूज करायचा आहे. फेस पॅक हा कोणत्याही कंपनीचा घ्या, VLCC, जोईस किंवा कोणत्याही कंपनीचा तुम्ही फेस पॅक घ्या, फक्त किंवा लोटसही घेऊ शकता, पण तो फक्त असा फेस पॅक हवा आहे की जो ड्राय होणारा असेल, तो असा ऑइली राहणारा किंवा क्रीमी बेस राहणारा नसला पाहिजे. त्याच्यामध्ये थोडंसं रोज वॉटर किंवा पाणी ॲड करा आणि मिक्स करून घ्या, खूप छान असं. आणि मग तर लक्षात ठेवा, फेस पॅक नेहमी तुम्हाला ड्राय होणाराच घ्यायचा आहे, जसं आपलं बेसन पीठ लावल्यावर ड्राय होतं तशा प्रकारे. आणि तो व्हाईट रंगाचाच असला पाहिजे. व्हाईट असेल तर तुमच्या स्किनला चांगली शाईन आणि ग्लो येईल. त्यामुळे फेस पॅक नेहमी घेताना व्हाईट कलरचा आणि ड्राय होणारा घ्या. कधीही पील ऑफवाला फेस पॅक यूज करू नका, कारण तो आपल्या फेसमधला एक्सेस ऑइल बिलकुल रिमूव्ह करत नाही. त्यामुळे आपल्या फेसमध्ये जो ऑइलीपणा असतो तो बॅलन्स होत नाही आणि पिंपल्स वगैरेचे प्रॉब्लेम येतच राहतात. तर त्यामुळे पील ऑफवाला फेस पॅक कधीच यूज करू नका.
तर हा फेस पॅक आपण डोळ्याच्या भोवतालच्या स्किनलासुद्धा लावू शकतो, त्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही. तर पूर्ण फेसवर आणि नेकवर फेस पॅक यूज करून झाल्यावर डोळ्याच्या आजूबाजूची जी स्किन असते तिथेसुद्धा लावू शकता. फक्त डोळ्यात जाऊ न देण्याची काळजी घ्या आणि आयब्रोला वगैरे लावू नका. त्यानंतर पाणी पुन्हा चेंज करून घ्या आणि पुन्हा तुम्ही हा फेस पॅक रिमूव्ह करा आणि नॉर्मल हँडनेच रिमूव्ह करायचं आहे. तुम्हाला जास्त प्रेस करून किंवा घासून क्लीन करू नका. त्यासाठी तुम्ही फेस पॅक एकदम ड्राय होऊ देऊ नका. थोडंसं ड्राय झाला की 20 मिनटातच रिमूव्ह करून टाका. तर अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण फेसवरचं फेस पॅक जो आहे तो क्लीन करायचा आहे. फेस पॅक तुम्ही आठवड्यातून एकदा यूज करू शकता. म्हणजेच तुम्हाला टाईम असेल तर आठवड्यातून एकदा तुम्ही एकदा किंवा दोनदा 3-3 दिवसांचा गॅप ठेवून तुम्ही फेस पॅक यूज करू शकता, म्हणजेच लावू शकता फेसला. तर हे बघा, फेस पॅक क्लीन केला आहे मी आणि फेस वॉश करून जस्ट नॉर्मल टर्किश टॉवेलने किंवा सॉफ्ट अशा टॉवेलने तुम्ही फेसला डॅप करून घ्या. जास्त स्प्रेड किंवा जास्त रब करून तुम्ही फेसला ड्राय करू नका. आणि ज्या ज्या दिवशी तुम्ही ब्लीच आणि हे फेस पॅक लावाल त्या दिवशी तुम्ही गरम पाणी, पावडर किंवा क्रीम फेसवर कोणतंही अप्लाय करू नका. तर हे बघा, अशा प्रकारे हे दोन तुम्ही ट्रिक केल्यानंतर तुमची स्किन अशी ग्लोईंग करेल आणि शाईन करेल. तर महिन्यातून ही एवढी काळजी तर आपण स्वतःची नक्कीच घेऊ शकतो. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा ब्लीच आणि फेस पॅक. तुमची स्किन खूप शायनी होईल, खूप छान होईल. जर तुम्हाला ब्लीच यूज करायचं नसेल तर डेली मॉइश्चरायझर आणि वीकली फेस पॅक नक्की यूज करा.